पिठोरी अमावस्या ही येणाऱ्या शुक्रवारी आहे आणि श्रावण महिन्याच्या अगदी शेवटी शेवटी येत असते आणि ती महाराष्ट्रामध्ये बैलपोळा म्हणून सुद्धा साजरी केली जाते. या दिवशी बैलांची पूजा तर करतातच, त्यांना खूप सजवले जाते, त्यांची आपण कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हा दिवस असतो आणि खूप उत्साहाने साजरा करतो. आणि या दिवशी पिठोरी अमावस्या व्रत केले जाते. आपल्या मुलांना दीर्घ आयुष्य लाभावं म्हणून अखंड सौभाग्यासाठी व मुलबाळ होण्यासाठी देखील त्याचबरोबर व्रत करून चौसष्ट योगिनींची पूजा केली जाते. या दिवशी पितरांची सेवा केली जाते, नैवेद्य दाखवून त्यांची पूजा केली जाते. असे मानले जाते की या दिवशी पूजा केल्याने आपल्यावर जो पितृदोष आहे तो कमी होण्यास मदत होते आणि घरामध्ये सुख समृद्धी नांदत असते. तर बघा, येणाऱ्या अमावस्येला आपण अशा प्रकारे पूजाविधी करून नैवेद्य दाखवूया आणि ही अमावस्या साजरी करूया. तुम्हाला ही दिलेली माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा.
पाय पोची अक्कलकोट.